The order of excellence या गयानाच्या सर्वोच्च नागरी पुरस्कारानं आणि डॉमिनिकाच्या अवॉर्ड ऑफ ऑनर पुरस्कारानं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा सन्मान. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज गयानाच्या संसदेला करणार संबोधित. गयानातल्या भारतीय समुदायाशी साधणार संवाद. भारताचे नियंत्रक आणि महालेखा परीक्षक म्हणून नियुक्त झालेल्या के संजय मूर्ती यांना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी दिली पदाची शपथ. जटिल आंतरराष्ट्रीय मुद्द्यांच्या निराकरणासाठी भारतानं नेहमीच चर्चेला प्राधान्य दिलं. लाओसमधील आसियान संरक्षण मंत्र्यांच्या बैठकीत राजनाथ सिंह यांचं प्रतिपादन. गेल्या काही वर्षात कमावलेल्या विश्वासामुळे भारत जगाच्या विकासाचं इंजिन ठरत असल्याचे केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांचे फिक्कीच्या 97व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत प्रतिपादन. उद्योगपती अदानींवर काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी केलेल्या आरोपांवर भाजपाचा पलटवार, कायदा आपलं काम करेल अशी ग्वाही. राज्यात यापूर्वी मतदानाच्या वाढलेल्या टक्केवारीचा फायदा महायुतीला झाल्याची उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रतिक्रिया. महिलांची मतदानाची टक्केवारी वाढल्याचंही निरीक्षण. विधानसभा निवडणुकीसाठी युवक, महिला तसंच बेरोजगारांनी मोठ्या प्रमाणावर मतदान केल्याचा फायदा महाविकास आघाडीला होणार असल्याची काँग्रेसकडून प्रतिक्रिया. 55व्या इफ्फीमध्ये आज चौथ्या क्रिएटिव्ह माइंड्स ऑफ टुमारो या उपक्रमाचं उद्घाटन. इंडियन पॅनोरमामध्ये आज सुमारे 45 सिनेमांचं प्रदर्शन. आणि आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेच्या T20 क्रमवारीत भारतीय खेळाडूंची चमकदार कामगिरी. हार्दिक पांड्या अष्टपैलू खेळाडूंच्या यादीत.